मी मयूर ज्ञानेश्वर काकडे, प्रहार दिव्यांग संघटना, शिवार्पण दिव्यांग संघटना च्या वतीने आपल्या सर्वांस निदर्शनात आणून देत आहे की मागील कित्येक वर्ष दीड वर्षापासून पंचायत समिती Dharashiv येथे दिव्यांगाच्या सायकली, तीन चाकी सायकली किती दिवसापासून तर सडत आहेत, त्या सायकली कुजत आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिथे येणारी जाणारी जनता, कर्मचारी त्या सायकलवर अक्षरशः थुकत आहेत. तर मला पंचायत समिती प्रशासनाला एवढं सांगायचं आहे की त्या सायकल ज्या आहेत लागणाऱ्या दिव्यांग बांधवाला तुम्ही वाटप कराव्या, अन्यथा ज्या दिव्यांग बांधवाची मागणी आपल्यापर्यंत येत आहे त्या दिव्यांगांना, गरजू व्यक्तींना तुम्ही ते सायकल वाटप करावी व समाजात त्या दिव्यांगाला फिरता यावं अशा परिस्थितीनं ती सायकल तुम्ही वाटप करण्यात यावी. अन्यथा ज्या व्यक्तींच्या नावे ह्या सायकली आलेल्या आहेत त्या व्यक्तींना शोधून आपण ह्या सायकली त्यांच्या घरापर्यंत पोहोचवाव्या असं आवाहन मी प्रहार दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून आपणास करत आहे. अजून जर त्या सायकली मला किंवा आमच्या संघटनेला सडक्या स्वरूपात, कुजलेल्या स्वरूपात जर दिसल्या तर येणाऱ्या काळात प्रहार संघटनेच्या माध्यमातून आपण नक्कीच तिथं आंदोलन करू आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश व मागणी आपण करू.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.